श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, आपल्या या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत आहे आणि आज आपण बघणार आहोत मेष राशीचे ऑक्टोबर महिन्याचे राशी भविष्य. म्हणजेच काय की मेष राशीच्या व्यक्तींना ऑक्टोबर महिना हा कसा जाणार आहे ते आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी आपण जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक नक्की करा आणि आपले जे मित्रमंडळी नातेवाईक असतील त्यांना हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ असे नक्की लिहा. तर चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा मित्रांनो, आपण बघणार आहोत मेष राशीचे ऑक्टोबर महिन्याचे राशी भविष्य. म्हणजेच आता बघा की मेष राशीच्या व्यक्तींना त्यांचे आरोग्य, त्यांचं शिक्षण, विद्यार्थ्यांसाठी, तसेच बाबा तुमच्या नोकरीविषयी, तसेच व्यापाराविषयी तुम्हाला हा येणारा जो ऑक्टोबर महिना आहे तो कसा जाणार आहे ते आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर पहिल्यांदा बघूया की मेष राशी राशीचक्रातली पहिल्या नंबरची रास आहे आणि मेष राशीचे स्वामी हे मंगळ ग्रह आहेत. त्याचप्रमाणे बघा की मंगळ ग्रह हे थोडेसे क्रोधी स्वभावाचे आहेत, त्याच्यामुळे मेष राशीच्या व्यक्तींनी ऑक्टोबर महिन्यात आपल्या रागावर नियंत्रण ठेवायचं आहे. आपल्याला पटकन राग येणार नाही किंवा कोणी जर आपल्याला बोललं तर तुम्हाला पटकन राग येतो, परंतु तुम्हाला तुमच्या रागावर थोडासा कंट्रोल करायचा आहे. आणि चला आता बघूया की मेष राशीच्या व्यक्तींचे ऑक्टोबर महिन्यात आरोग्य कसे असेल. तर बघा मित्रांनो की मेष राशीच्या व्यक्तींना ऑक्टोबर महिन्यात थोडासा थकवा जाणवेल, तुम्हाला थोडंसं आळस आल्यासारखं वाटेल, परंतु 20 ऑक्टोबर आधी तुम्हाला पोटाचा त्रास होईल किंवा तुम्हाला थोडीशी तुमच्या शरीरामध्ये पाण्याची कमतरता भासेल, त्याच्यामुळे तुम्ही भरपूर पाणी प्या आणि चांगले अन्न खा. म्हणजेच काय की तुमच्या खाण्यापिण्याकडे विशेष लक्ष द्या. परंतु 20 ऑक्टोबर नंतर मात्र तुम्हाला तुमच्या आरोग्याची कुठल्याही प्रकारची काळजी राहणार नाही, तुमचं आरोग्य एकदम उत्तम राहील. त्याचप्रमाणे बघा की मेष राशीच्या व्यक्तींना येणारा जो ऑक्टोबर महिना आहे त्या ऑक्टोबर महिन्यात 4 तुम्हाला ह्या खुशखबरी मिळणार आहेत. तर त्या खुशखबरी कोणत्या हे आपण व्हिडिओच्या शेवटी बघणार आहोत. त्यानंतर बघा की विद्यार्थ्यांसाठी ऑक्टोबर महिना कसं जाणार आहे. तर बघा मित्रांनो की विद्यार्थ्यांसाठी येणारा जो ऑक्टोबर महिना आहे तो थोडासा अभ्यासात तुमचं मन लागणार नाही आणि तुमचं अभ्यासाविषयी दुधा मनस्थिती निर्माण होईल. त्यानंतर बघा की 20 ऑक्टोबर पर्यंत तुम्हाला तुमच्या अभ्यासाची थोडीशी काळजी घ्यायची आहे, आणि तुमचं अभ्यासात तुमचं लक्ष केंद्रित करायचं आहे. तुमचं अभ्यासात लक्ष उडणार नाही ह्या कुठल्याही गोष्टी तुम्हाला करायची नाहीये. फक्त तुम्हाला अभ्यास आणि अभ्यासावरच लक्ष केंद्रित करायचं आहे. त्याचप्रमाणे बघा की तुम्हाला तुमच्या रागावर सुद्धा नियंत्रण ठेवायचं आहे. म्हणजेच काय, जर एखादा तुमचा मित्र किंवा कोणी तुमच्याशी जर काहीच तुम्हाला सांगत असेल किंवा तुम्ही तुम्हाला काही उपदेश करत असेल तर तुम्ही चिडचिडपणा न करता किंवा राग न येऊ देता तुम्हाला त्याचं ऐकून घ्यायचं आहे. म्हणून तुम्ही विद्यार्थ्यांसाठी विशेष महत्त्वाचं असं आहे की येणारा जो ऑक्टोबर महिन्यात आहे तो ऑक्टोबर महिना 15 ऑक्टोबरपर्यंत तुम्हाला तुमच्या रागावर नियंत्रण ठेवायचं आहे. जर तुमची एखादी परीक्षा 15 ऑक्टोबरच्या आधी असेल तर तुम्हाला थोडंसं अजून कष्ट करायची गरज लागणार आहे. परंतु जर तुमची परीक्षा 15 ऑक्टोबर नंतर असेल तर तुम्हाला चांगले योग आहेत आणि तुम्हाला त्या परीक्षेमध्ये यश नक्की मिळेल. फक्त विद्यार्थ्यांनी थोडंसं आपल्या रागावर नियंत्रण ठेवायचं आहे. त्याचप्रमाणे बघा की वैवाहिक जीवन, येणाऱ्या ऑक्टोबर महिन्यात वैवाहिक जीवन सुद्धा मेष राशीच्या व्यक्तींना अतिशय चांगला जाणार आहे. परंतु तुम्हाला 15 ऑक्टोबर नंतर तुमच्या जोडीदाराच्या तब्येतीची काळजी घ्यायची आहे आणि 13 ऑक्टोबरच्या आधी विशेष करून तुमच्यामध्ये गैरसमज पसरणार नाही, तुमच्या छोट्या छोट्या गोष्टीवरनं तुमचे आणि तुमच्या जोडीदाराचे भांडण होणार नाही याची तुम्हाला काळजी घ्यायची आहे. परंतु 13 ऑक्टोबर नंतर मात्र तुमचं वैवाहिक जीवन हे अतिशय सुंदर आणि आनंदात जाणार आहे. परंतु तुम्हाला थोडीशी तुमच्या जोडीदाराच्या तब्येतीची काळजी घ्यायची आहे. मग तो जोडीदार महिला असो वा पुरुष असो, तुम्हाला तुमच्या जोडीदाराच्या तब्येतीची 15 ऑक्टोबर नंतर काळजी घ्यायची आहे. त्यानंतर बघा की वैवाहिक जीवन झाल्यानंतर बघा नोकरीविषयी, नोकरी करणारा जो नोकरदार वर्ग आहे त्यांना येणारा जो ऑक्टोबर महिना आहे हा कसा जाणार आहे ते आता आपण बघूया. की बघा मित्रांनो की ऑक्टोबर महिन्यात नोकरदार वर्गाला हा तुमच्या नोकरीमध्ये तुम्हाला थकवा जाणवणार आहे, तुम्हाला कामावर जावंसं वाटणार नाहीये किंवा तुम्हाला आळसपणा जाणवणार आहे. म्हणजे काय की तुम्हाला कामावर गेलं की तुम्हाला जर एखादं काम दिलं असेल तर ते काम तुम्हाला थोडंसं आळसपणा जाणवणार आहे. त्यामुळे तुम्ही तुमचं काम करताना आळसपणा न करता तुम्हाला ते काम करायचं आहे. त्यानंतर बघा की तुम्हाला तुमच्या नोकरीमध्ये काम तर करावंच लागणार आहे, परंतु तुम्हाला त्या कामाविषयी थोडीशी शंका निर्माण होईल की बाबा आपल्याला इथे पगार योग्य आहे का अयोग्य आहे, किंवा आपण दुसरीकडे काम करावे, दुसरीकडे काम केल्यावर आपल्याला योग्य पगार मिळेल किंवा योग्य काही मोबदला मिळेल का, अशी द्विधा मनस्थिती तुमची ऑक्टोबर महिन्यात होणार आहे. त्यामुळे तुम्ही द्विधा मनस्थिती न राहता आपल्या कामावर तुम्हाला लक्ष केंद्रित करायचं आहे आणि ते जे काम तुम्हाला मिळेल ते तुम्हाला कष्टपूर्वक किंवा न थकता तुम्हाला ते पूर्ण करायचं आहे. त्याचबरोबर तुम्ही कामावर सुद्धा जे नोकरदार वर्ग असतील ते कामावर जेव्हा जातील किंवा कामावर असतील तेव्हा त्यांनी त्यांच्या रागावर नियंत्रण ठेवायचं आहे. वरिष्ठ जरी तुमच्या रागवले किंवा कोणी तुमचे सहकारी तुमच्या सोबत बोलले किंवा ते तुमच्या रागवले तर तुम्हाला थोडंसं समजदारीने तुमच्या रागावर नियंत्रण ठेवून तुम्हाला तुमचं काम करायचं आहे. आणि तुम्ही जर तुमचं काम योग्य प्रमाणात केलं, थोडासा वेळ लागेल ऑक्टोबर महिन्यात हा तुम्हाला थोडासा वेळ काम करण्यात वेळ लागेल, परंतु तुम्हाला यश नक्कीच प्राप्त होणार आहे. म्हणून नोकरदार वर्गांना एक थोडासा सल्ला आहे की तुम्हाला तुमच्या कामावर, रागावर नियंत्रण ठेवायचं आहे आणि काम हे तुमचं न आळस करता तुम्हाला ते काम तुमचं पूर्ण करायचं आहे. त्यानंतर बघा की येणारा जो ऑक्टोबर महिना आहे तो तुमचं भाग्य ऑक्टोबर महिन्यात कसं असेल. तर बघा मित्रांनो की ऑक्टोबर महिन्यात तुमचं भाग्य हे थोडं प्रमाणात चांगलं म्हणता येणार नाहीये, परंतु बघा मित्रांनो की तुम्हाला तुमच्या कुठले पण गुंतवणूक करायची असेल, नवीन गाडी घ्यायची असेल किंवा नवीन प्रॉपर्टी खरेदी करायची असेल तर ती तुम्ही 17 ऑक्टोबर नंतरच खरेदी करायची आहे. 17 ऑक्टोबरच्या आधी तुम्हाला कुठल्याही प्रकारची गुंतवणूक, कुठल्याही प्रकारची नवीन खरेदी किंवा नवीन कार वगैरे तुम्हाला काही घ्यायची नाहीये. काही तुम्हाला नवीन खरेदी करायचं असेल, इन्व्हेस्टमेंट करायची असेल किंवा एखादी प्रॉपर्टी खरेदी करायची असेल तर तुम्ही ती 17 ऑक्टोबर नंतर केली की तर ते तुमच्यासाठी खूपच शुभ आणि चांगलं तुम्हाला फळ देणारं असणार आहे. त्यामुळे तुम्ही 17 ऑक्टोबर नंतरच कुठल्याही प्रकारची गुंतवणूक ही करायची आहे. त्यानंतर बघा की 17 ऑक्टोबर नंतर तुमची आर्थिक आवक सुद्धा वाढणार आहे. 17 ऑक्टोबरच्या आधी थोडीशी तुम्हाला आर्थिक चणचण जाणवणार आहे किंवा थोडंसं तुम्हाला आर्थिक ताण पडणार आहे, परंतु 17 ऑक्टोबर नंतर तुम्हाला कुठल्याही प्रकारचा ताण जाणवणार नाही. तुमची आर्थिक आवक ही वाढणार आहे. त्यानंतर बघा व्यवसाय, जर तुम्हाला कुठल्याही प्रकारचा व्यवसाय करायचा असेल किंवा नवीन व्यवसायाची स्थापना करायची असेल तर ती तुम्ही 17 ऑक्टोबर नंतरच करायची आहे. 17 ऑक्टोबरच्या आधी तुम्हाला कुठल्याही प्रकारचा नवीन व्यवसाय किंवा नवीन व्यवसायाची स्थापना करायची नाहीये. आणि 17 ऑक्टोबर नंतर तुम्हाला व्यवसायात अतिशय चांगली प्रगती दिसणार आहे. तुम्हाला व्यवसायात आनंदाचे वातावरण निर्माण होणार आहे. आणि त्याचबरोबर बघा की व्यापारी वर्गासाठी येणारा जो ऑक्टोबर महिना आहे तो कसा जाणार आहे. तर बघा मित्रांनो की व्यापारी वर्गासाठी सुद्धा येणारा जो ऑक्टोबर महिना आहे तो अतिशय चांगला जाणार आहे, परंतु तो 15 ऑक्टोबर नंतर अतिशय चांगला जाणार आहे. तत्पूर्वी तुम्ही तुमच्या व्यापारात पण काही नवीन गुंतवणूक करायची असेल किंवा नवीन व्यापार तुम्हाला नवीन ठिकाणी करायचा असेल किंवा तुम्हाला एखादं नवीन काम तुमच्या व्यापारात करायचं असेल तर तुम्ही ते 15 ऑक्टोबर नंतरच करायचं आहे. त्यानंतर तुम्ही जर ते काम 15 ऑक्टोबर नंतर केलं तर तुम्हाला त्या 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 कामातून तुम्हाला चांगले फळ मिळणार आहे. म्हणून तुम्ही काम करताना हे 15 ऑक्टोबर नंतरच करायचं आहे. त्याचबरोबर बघा की तुम्हाला जर महिलाविषयी, ज्या महिला मेष राशीच्या महिला असतील त्यांना ऑक्टोबर महिना कसा जाणार आहे ते आपण या व्हिडिओमध्ये आता पुढे बघूया. की महिलांसाठी बघा की येणारा जो ऑक्टोबर महिना आहे तो अतिशय थकव्याचा जाणार आहे. तुम्ही काम करताना थोडीशी तुमच्या आरोग्याची काळजी घ्यायची आहे आणि महिलांनाही काही विशेष करून सांगणं आहे की तुम्ही पण तुमच्या रागावर नियंत्रण ठेवायचं आहे. येणाऱ्या ऑक्टोबर महिन्यात तुम्हाला फक्त एकच काम करायचं आहे, ते म्हणजे तुम्हाला तुमच्या रागावर नियंत्रण ठेवायचं आहे.
आणि तुम्ही जर तुमच्या रागावर नियंत्रण ठेवले तर तुम्हाला नक्कीच यश मिळणार आहे आणि कुठलंही काम तुमचं वेळेवर पूर्ण होणार आहे. त्यासाठी फक्त तुम्हाला रागावर तुमच्या नियंत्रण ठेवायचं आहे. त्यानंतर आपण बघूया की तुम्हाला ऑक्टोबर महिन्यात कोणते चार फळं मिळणार आहेत किंवा कोणते चार तुमचे कामं होणार आहे. त्यातलं पहिलं काम म्हणजे प्रॉपर्टी विषयी काम. जर तुमची एखादी प्रॉपर्टी कुठे प्रॉपर्टी विषयी जर काही अडकलं असेल किंवा काही एखादा व्यवहार थांबला असेल तर तुमचा अचानक व्यवहार तो येणाऱ्या ऑक्टोबर महिन्यात पूर्ण होऊ शकतो. त्यानंतर बघा की तुम्ही जर ऑक्टोबर जुन्या काळात एखादी गुंतवणूक केलेली असेल किंवा काही तुम्ही गुंतवणूक करणार असाल तर ती तुमची गुंतवणुकीविषयी जो परतावा आहे तो ऑक्टोबर महिन्यात तुम्हाला अचानकपणे मिळू शकतो. त्याचप्रमाणे बघा की तुमचे नातेवाईक असतील किंवा मित्रमंडळी असतील किंवा व्यापारातील कोणी ओळखीचे लोक असतील ते तुम्हाला अचानकपणे तुम्हाला एखादी भेटवस्तू गिफ्ट म्हणून देऊ शकतात किंवा तुम्हाला एखादं छानसं ते भेट म्हणून एखादी वस्तू देऊ शकतात. त्यानंतर बघा की तुमचा एखादा मोठा व्यवहार अडकलेला असेल किंवा तुम्हाला एखादी जागा खरेदी करायची असेल ते सुद्धा तुम्हाला अचानक मिळू शकतं. आता बघा मित्रांनो, ह्या चार गोष्टी तुम्हाला अचानक ऑक्टोबर महिन्यात तुमच्या फलदायी होऊ शकतात. त्याचप्रमाणे बघा की तुम्हाला आता सध्या काय उपाय करायचे आहेत ते आपण बघूया की ऑक्टोबर महिन्यात तुम्हाला तुमचा ऑक्टोबर महिना चांगला जाण्यासाठी तुम्हाला काय उपाय करायचे आहेत. त्यातला पहिला उपाय म्हणजे तुम्हाला हनुमान चालिसाचे मारुतीच्या मंदिरात जाऊन वाचन करायचे आहे. जर मंदिरात जाणं शक्य नसेल तर तुम्ही दर शनिवारी सकाळी घरामध्ये सुद्धा हनुमान चालिसाचे वाचन करू शकता. त्याचप्रमाणे बघा की तुम्हाला सूर्याला जल अर्पण करायचे आहे. तुम्ही जर दररोज सकाळी उठून तुम्ही सूर्याला जल अर्पण करू शकता. त्याचप्रमाणे बघा की तुम्ही शनी महाराजांचं दर्शन घेऊन दर शनिवारी त्यांना तेल आणि काळे तीळ पण व्हायचे आहे. हे सगळे उपाय जर तुम्ही केले तर तुम्हाला जो येणारा ऑक्टोबर महिना आहे तो अतिशय चांगला जाणार आहे. तुमचं प्रॉपर्टी विषयी असेल किंवा एखादी वाहन खरेदी करायचं असेल तर हे सुद्धा तुम्ही ऑक्टोबर महिन्याच्या 17 ऑक्टोबर नंतर खरेदी करू शकता. म्हणजेच काय की तुम्हाला येणारा जो चांगला योग आहे तो 17 ऑक्टोबर नंतर तुमचे चांगले योग आहेत. तर चला मित्रांनो, हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि आपले जे मित्रमंडळी नातेवाईक असतील त्यांना हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. श्री स्वामी समर्थ.